मला आई, तुला काय वाटतं, मला कशी बायको करू, व्हिडिओ बनवणारी का घरात काम करणारी?
घरात काम करणार नाही.
काय व्हिडिओ वाले का नको?
एकटाच बस झाला.
<laughs> ती पण नाचणारी असली तर
नको नको, नाचायला जाईल ना, भांडी कोण घासील रे.
<laughs> भांडी घासल ना मी. <laughs> नवरा बायकोचे ब्लॉग जास्त व्हायरल होतात माहिती तुला आई?
कुठले करायचे?
गोव्याला जायचं, आम्ही मस्त दोघं गोव्याला जाऊ, आहे चड्ड्या घालू.
वाटतं.
गोट्या तरी पण जोरात करा ना रे.
बोलला, अरे बोलला.
मधून मी आलेलो आहे ना आईला लाडकी बहीण योजनाचे साडेतीन हजार रुपये आला ते साडेचार आलात का?
अरे चार.
तर पक्की खुश आहे ती. आई बरं वाटतंय का? मग आता काय कसे साडेचार हजारचा साड्या घेशील?
हा, साड्या.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. काय रे, तर आजचा ब्लॉग जाम भारी होणार आहे, काही नाही भारी बिरी होणार आहे.
हिरवा कलर संपला.
तर काय आता मी चाललोय कपडे घ्यायला, कारण कपडे नाही संपला ते कपडे सगळे. तर जरा कसा नवरात्रीमध्ये आपण इकडे तिकडे बोलवतो, आमंत्रण असतो, तर जरा जाऊ उल्हासनगरला आणि जरा बघू चांगले कपडे भेटतात का, आपला एक फिक्स दुकान तिकडं. आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि आज आहे पिवळ, कुठला कलर आहे?
हिरवा.
हिरवा कलर आहे आज.
गोपाल हिरवा झालंय.
अरे हिरवा ह्यो साप माखले रे कपडा. <laughs> नवीन नवीन बिवीन कप नवीन कपडे तर घाला.
कलरच असं आहे.
अरे म्हणजे हिरवा कलर म्हणजे काय पण घालायचा, जुने पारे घालायचे, अरे नवीन घालायचे कपडे उलट.
हा का हिरवा? आता एवढं कलर कुठून आणायचा? पैसा जाईल आपला, संपून जाईल.
अरे नवीन कपडे घालायचे उलट. हिरवा म्हणजे काय पण घालतो, जुने फाटके फुटके नाही मला ना आवडत कलर बिलर.
बघ तू पिवला घातलंय गोपाल.
तर काही आता चाललोय कपडे घ्यायला, भाऊ कपडे आवडा, केस तर सकाळीच कापून आलोय. आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपले पंचेचाळीस हजार सबस्क्रायबर झाला ते, तर मनापासून धन्यवाद.
घालायला
असाच प्रेम असू द्या. पन्नास हजार लोक काय रडत असतं जेव्हा बारा महिने रडत.
चालू.
सायलेंट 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 कशा रडते? काय पाहिजे तुला?
गोपालला घाबरली, गोपालला घाबरली.
पिवला कलर. मग इथे काय काय बोलते नवरात्रीचं काय वाटतं तुला?
आता काय वाटते म्हणजे आता garba खेळायचा घरातच, घरातच खेळायचा आपण.
जाणार garba खेळायला? कसे नाचणार आहे?
गप कशी नाराज अरे गप.
ए एक स्टेप तर दाखव गरब्याची. अरे एक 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 स्टेप एक दाखव ना, एक दाखव ना.
नाही नाही, ती मशीन लावी केस केस तू लाव.
आता कालू की इथं बाहेर इथं कालू दिसते तू.
नाही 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 नाही, हा अरे गप.
एक स्टेप दाखव ना नवरात्रीची, दाखव ना.
लावू का?
किती तर गौरव लेट उठतो, दाता लगीन बिगीन करून दे आता, काहीतरी लवकर तरी उठल.
खरंच
ते तुला काय वाटतं गौराचं लगीन करायला पाहिजे का नाही?
करायला पाहिजे लग्नाला.
कधी लगीन होईल त्याचा?
लेट कुठं लव अजून लेट उठेल. हा
नाही तुला काय वाटतं त्याचं लग्न कधी होईल?
आता होईल पुढच्या वर्षी.
फिक्स आहे का?
वासुदेवने वासुदेवने सांगितलंय या वर्षी लग्न होईल.
काय नाही तुला वाटतं गौऱ्याने लग्न करावं यावर्षी?
करावा.
आहे का पोरबीर तुमच्या साईडला कुठं?
त्याचं लव्ह मॅरेज वासुदेव बोलला.
तुमचे तुमच्या साईडला पोरबीर आहे का?
आहेत.
कोण आहे?
हा भारी आहेत, मस्त आहेत, लय भारी, गोऱ्या गोऱ्या.
भारी आहेत का? कसे आहेत? गोऱ्या गोऱ्या काली बघ ना त्याला.
हम्म. तो गोरा आहे, त्याला गोरी बघेल, तू काळा तुला काला.
कोण बोलला मला आहे कोण?
आहे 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 ना, खरं आहे, आहे ना.
खरे का? नाही खरं गौराचं लगीन करायचं यावर्षी. तुला वाटतं यावर्षी लगीन करावं यांनी?
बघू ना नको पुढच्या वर्षी.
का
ते तब्येत बॉडी होती ना जारी वाढलंय
त्याला तो का वाढले का? मग त्याला बोला जीवाला खा बी जरा काहीतरी. हा साफ सुकले तो पण.
असतो माया.
तर काही चला आता पटापट जातो उल्हासनगरला, तिथून कपडे बघतो आवडतात का नाही.
लावू का मशीन?
आणि मग जिमला पण जायचं आपल्याला.
खरखर आवाज लावू का?
लाव उडो केस सुसाट हा उडा हा शायनिंग.
ब्लॉग बंद. ए,
चल.
ये ना घर बाहेर, घर बाहेर रे. अरे घर बाहेर. हॅलो घे रे.
बाबा.
भेट रे. अरे जरा भरले चल
मागच्या रे.
राजा
गोटी आणा तरी पण जोरात करा ना रे.
फोन ला, अरे फोन ला.
फोन लावले इथं
हे चालू आहे टाइमपास.
आलाय का?
आणि
हा? काय येतं येतं येतो का? तर काही चला आम्ही चाललो कपडे घ्यायला पटापट. चला आता आम्ही आलोय कपडे घ्यायला. बघा रावस रावस जॅकेट आहेत. तर आता इथं कपडे वगैरे घेऊ आपल्याला आणि मग डायरेक्ट घरी जाऊ. एवढी भूक लागली ना आणि मला जिमला पण जायचे. तर जॅकेट बिकेट बघू. प्रमोशन नाही करते लय भंगार आहे, शी लय भंगार आहेत, लय खराब येते. तर काही चला पटापट कपडे घेतो आता. तर गाईज आता आम्ही आलो आहे शूज घ्यायला. आणि हे बघा शूज घेतला ते ओरिजिनल नायकी घेतले. आयला डेंजर लेडीज वाटतात का रे ते?
नाही नाही, बरोबर आहे.
लेडीज बुटां खड्डे असतात दादू असे.
नाही, बघ ये दाख.
एक नंबर ना भाई. ना नाकू
वो भी अच्छा लग रहा है, मस्त है, बट व्हाइट ब्लैक, व्हाइट ब्लैक
पर अपन को पूरा व्हाइट चाहिए अंकल.
तो उसका कलर पेंट करना पड़ेगा अंकल क्या? तर गाई आता मी कपडे घेतले ते मजबूत घेतलं ते, एक शर्ट एक टी शर्ट परफ्यूम घेतले. आणि आता शूज बघायला आलोय, बघतोय ते शूज बी आहे का नाही.
ये तो हल्का क्वालिटी है.
ये भी
आई आईला तीनशे रुपये.
यूज हो जाएगा, ऐसा नहीं, इतना नहीं मालूम पड़ेगा फिर.
क्या?
पर अपन को पूरा व्हाइट चाहिए ना ब्रो.
व्हाइट ब्लैक भी अच्छा दिख रहा है.
तो मैं बोला तो कलर कलर मारना पड़ेगा इसको.
तो व्हाइट दूसरा पैटर्न, दूसरा कोई पैटर्न देखो व्हाइट.
जय माता.
देऊ बघ.
जय माता दी.
वाहेगुरु बेटा.
बरं.
तर चला काय, आता जस्ट घरी आलोय ना, आता जेवायला बसलोय. इथं चिकन आहे, पापड आहे आणि चपाती आहे. बेटू जेवली? काय खाल्लं तुम्ही? आईस्क्रीम खाते? आईस्क्रीम हे काय, आईस्क्रीम का? अरे वाटोला झाला घरदारांचा या मालिका बघून घरादारांचा. गाई बघा, जेवाचा सोडून ती मालिका बघत बसली. चालेल काय भांडी घास. तर गाई चला पटापट जेवण करून घेऊ, कारण वाजला तीन आणि आम्हाला पण जिमला जायचे. चला तर चला गाईज, आता जिम मधून मी आलेलो आहे ना. आईला लाडकी बहीण योजनाचे साडेतीन हजार रुपये आला ते.
साडेचार.
साडेचार आलात का? तर पक्की खुश आहे ती आई. बरं वाटतंय का मग आता?
हा,
काय कसे साडेचार हजारचा साड्या घेशील?
साड्या
आठ हजार काय तर दुसरा घे ना दिवाळीला का?
दिवाळीला.
मी काम करू ऐक ना रे, साडेचार मधले पाचशे तर दे.
अजून नाही काढलं का?
कधी काढशील?
तू दिलास का?
मी कुठल्या भावानी?
भावाने दिलं. लाडका भावाने, लाडका भावाने दिलंय.
कुठ कुठला भाव आहे तो? बा मजा आहे तुझी.
हं.
तर काही साडे साडेचार हजार रुपये आला ते. गौऱ्या, आईला लाडके बहीण योजना साडेचार हजार रुपये आला ते.
तुला पण लाडका भाऊ.
अरे काय काकड्या सोलतोय, तुझ्या काकड्या झाला ते इथं. बरं तुला काय वाटतं, आपल्याला पैसे भेटायला पाहिजे का नाही?
भेटतील ना लाडक्या भावाला.
लाडक्या भावाला भेटतील का? तर सरकारने आम्हाला पण द्यावा जरा काहीतरी, पाचशे तरी द्या.
आता भांडी देईल म्हणून.
भांडी पण येणार का आई?
हो,
मग तुला कसं वाटतं जर आलात ते पैसे?
चांगलं वाटतंय ना.
मग तुला काय वाटतं, कोणाला मतदान करायचं? ज्याने पैसे दिले ताई. आईला मग किती हावरे असतील काय तू आई?
मग
त्या साडेचारशे म साडेचार हजार रुपये पाचशे तर दे कपडे बिपडे घ्यायला.
काढू दे आधी साड्या दे.
देशील ना दिवाळीला? आईला मजा आहे तुझी. त्याला तर सरकारने आम्हाला पण हजार हजार रुपये द्या तर अशी जिमसाठी डाएटला काकड्या बिकड्या घ्यायला. गौऱ्या लय सुकलंय रे तू.
तुझ्या काकड्या आहेत बघ कसं काकडं का कावड आहे.
हा गाई बघा किती काकड्या आणलं तुम्ही जिमला डाईट.
तुझ्या आहेत ना त्या.
मग आई काय पण बोला, बॉडी झाले, कारण मी आता जिमवरती लक्ष येतोय. अरे काकडी पडल्या का आता तीच खायला का? तर आई मी कशी आता बॉडीकडे लक्ष दिलंय म्हणून ब्लॉग काय जास्त बनवत नाही.
काय सोनाली काय काही.
आई गौरव काय करतो कचरा?
कचरा नको ना करू.
मी करतोय याचा लगीन करून दे, काकड्या तरी सोलाला बा घरी ब- येईल पोर येईल.
हं.
याचा लगीन कधी करायचा गौऱ्याचा?
आता या वर्षी
ह्या वर्षी फिक्स. तर काही गौरवचं ह्या वर्षी लगीन करायचे.
कुठं भेटते ते?
हा, बघा कुठली पोर असली तर सांगा याला. याला पोर भेटेल का?
मग भारी भेटेल, भेटेल नाही ना हॉटेल.
कला काम धंदा काय याला? पण तो काम धंद्याला आहे का? आजच्या आजकालच्या पोराला कसं पंधरावी शिकलेला पाहिजे.
हा.
हे पंधरावी शिकले हो, आयला नवीन नापास आहे हो, दोन विषय गेला ते.
हो, जॉबवाला ना हरील तो.
कोणी हो का?
जॉबमध्ये काय पंधरा वीस हजार रुपये पगार.
आणि आपलं हॉटेल हो
मी पंधरा वीस हजार पगार देतो.
आपल्या आपण दिवसाला पंधरा वीस हजार रुपये कमवतो बरं.
पंधरा वीस हजार पगार देतो आपण लोकांना.
चायला डेंजर आहे. तर गाई बघा, आपल्या कल्याण मुरबाडच्या पोरी जर ब्लॉग बघत असतील तर याचा लकिंग करायचे ह्या वर्षी बघा, असली तर द्या कोणतरी याला.
आमचा पगार पण
गौरव तुला वाटतं का पोर चांगली भेटेल का तुला?
मा गाडी भेटेल भेटल भेटल भेटल.
हा आई तो नाही बोलतोय. हा भेटेल का?
कोणा करायचं असेल तर कमेंट करून सांगा.
गाई कोणाला लगिंग करत असेल तर कमेंट. आई तुला काय वाटतं गौऱ्याला बायको कशी पाहिजे? रील्स वाली पाहिजे का घरातली काम करणारी पाहिजे?
कुठली नशिबात असेल ती भेटेल.
अरे नशिबातली नाही, नाचणारी पाहिजे का अशी?
नाचायला नको, पण कसं काम बिम जॉब बीब वाली असली तरी बरं.
झिंग झिंग झिंगाट. मग काही नाही, गौऱ्यांची आहे आई नाचत बसती रात्रभर ना.
हा
मला आई तुला काय वाटतं, मला कशी बायको करू, व्हिडिओ बनवणारी का घरात काम करणारी?
घरात काम करणार नाही,
काय व्हिडिओ वाले का नको?
एकटाच बस झाला.
<laughs> ती पण नाचणारी असली तर
नको नको, नाचायला जाईल ना भांडी कोण घासील रे
<laughs> भांडी घासल ना मी. <laughs> का काय असे करते मग तेव्हा पैसा येईल ना घरामध्ये अजून.
नको,
आई जेव्हा ब्लॉग बनवतो ना तेव्हा पैसा जास्त येतो उलट. काय रे गौऱ्या, घरात तुला काय वाटतं, कशी बायको करू, रील स्टार करू का अशी काम करणारी?
हम्म?
रील स्टार बायको करू का?
कर ना कुठले पण.
करू का?
नाचायलाच जाईल ती तिकडे रील्स बनवायला भांडी घासायला.
कुठं माई तुला माहित आहे ना आता ब्लॉग मध्ये किती पैसा आहे. आता मी बघ कार घेतली, आयफोन घेतली, स्कूटी घेतली. मग
ते तुझं ते आलं काय बाया ना काय
बायला बाबा आता उलट नवरा बायकोचे ब्लॉग जास्त व्हायरल होता माहिती तुला आई?
कुठली करायची
गोव्याला जायचं आम्ही मस्त दोघं गोव्याला जाऊ, आहे चड्ड्या घालू.
काय करणार
तर चला गाईस आता
हा
गौरव एकदम साधी शॅम्पल बघ, साधी शॅम्पल चांगली गौरव.
काय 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 गौरवला साधे शॅम्पल बायको बघशील. अरे पण तो तर साधा शॅम्पल पाहिजे हा.
मी घ्या का तू खा.
तर गाईस चला मस्त बा काकड्या सोडला ते आणि माझी तर अंडी पण उकडत ठेवला ते.
आजच्यासाठी गाईड करून दिले मी.
तर चला गाईस आता फ्रेश वगैरे होतो. भाऊ रात्री नवरात्री खेळायला गेलो तर तर थोडा गरबाचा पण ब्लॉग बनवू आपण.
कचरा बरं आहे तुला
नवरात्री खेळायला
सॉरी garba खेळायला गेलो <laughs> garba खेळायला गेलो तर थोडा ब्लॉग बनवू आपण, नाही तर कारण कॉपी राईट पडते ना, तर त्याच्यामुळे जरा कसे पैसे भेटत नाही.
काय आहे तुझे डायलॉग
तर चला काही आता आंघोळ बिंघोळ करतो, खाऊन घेतो, मग थोड्या वेळात तुम्हाला भेटतो. बा गाई आज एवढी खुश आहे ना, ऐका तर ला लाडक्या बहिणी योजना साडेचार हजार रुपये आलात ना, तर लय खुश आहे का?
इकडे बक्षीस ठेवले.
तिच्या तिच्या तोंडावरती आला का तेजी पण आज?
बरोबर आहे बरोबर आहे.
हा
घ्या घ्या.
कोण देत नाही रे घरातली, पण देतच दिलं ना काम केलं तरच ना.
कोण देते बोलते? मग तुला काय वाटतं?
त्याची तर बिनकामाच आला आम्हाला, आम्ही मत देणार ना कोणी.
तर चला गाईस पटापट जातो आणि फ्रेश होतो.
तर चला गाईज, जस्ट घरी आलोय ना. गाईज सॉरी, शर्ट नाही घातला कारण एवढा वैताग आलाय ना, कपडे घाला मी आलो ना डायरेक्ट कपडे काढून फेकला. ते काय आपल्या सगळ्या बहिणीचे आहेत म्हणून तुला काय लाजबीज आपला वाटत नाही आपल्याला. तर गाईज जर हा ब्लॉग आवडला असेल ना की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.